चा विजयाचा अतिशय आनंद आहे. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती आणि जनशक्तीचा विजय झाला. लोकांचा आशीर्वाद, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, नेते यांच्यामुळे विजय हा शक्य झाला, त्याचा अतिशय आनंद आहे. मी सुरुवातीपासून सांगत होतो हे बरोबर आहे, पण माझा आत्मविश्वास होता, कारण मी ज्या ज्या संस्थांवर प्रतिनिधित्व केलं त्या त्या संस्थांवर मी माझ्या मेहनतनं निश्चित निवडून गेलो. पण अनेक बाबी त्याच्यासाठी आहे. जसं आता योग्य नियोजन होतं, महाविकास आघाडीचे सर्व नेते सगळे प्रचाराला आले, यशोमतीताई, बबलू देशमुख या सर्वांनी खूप मेहनत घेतली. अनेक नेते आहेत त्यांनीसुद्धा मेहनत घेतली आणि त्या मेहनतीवर मी सगळ्यांच्या मेहनतीवर एकजुटीमुळे मी निवडून आलो. मी एका सामान्य गावच्या एका छोट्या गावाचा पहिल्यांदा सदस्य राहिलो ग्रामपंचायतीचा, नंतर सरपंच झालो. लोकांनी अजून प्रेम केलं, जिल्हा परिषदमध्ये पाठवलं, जिल्हा परिषद पाठवल्यानंतर दुसऱ्या पुन्हा जिल्हा परिषदमध्ये पाठवलं, सभापती झालो, सभापतीनंतर मग आमदार झालो, आमदारनंतर मग आता लोकसभेत गेलो. असा हा प्रवास आहे आणि तो प्रवास हा भारतीय राज्यघटनेमुळे शक्य झाला, त्याचा आनंद आहे. म्हणत होतो की जनता ही एक कोर्ट आहे, त्यांच्याही याच्यात एक कप्पा आहे तो न्यायदानाचा, जनतेच्या मनात, तो जनतेच्या मनात न्यायदान झालं, मला निवडून दिलं.